हा उपक्रम आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणून राबवलेला आहे. तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही कार्यक्रम बघितलेला आहे. इथं कुठलाही राजकीय विषय नव्हता. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की विशेषतः राजकीय लोकांच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे आणि बाकी पण जे प्रश्न समाजात निर्माण झालेले आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचा असेल, वाढत्या भ्रष्टाचाराचा असेल, अशावेळी एक विचार सगळ्यांच्यातून आमच्या पुढं आला की कुठंतरी या युवकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मोठा आदर्श या महाराष्ट्रात कुठला नाही आहे. तर त्या व्याख्यानाच्या माध्यमाद्वारे या युवकांपर्यंत पोचावं आणि कुठंतरी त्यांच्यावर हे चांगले संस्कार घडावे. जसं एका छोट्या वक्त्यानं सांगितलं, म्हणजे खूप त्याने 3 वाक्यात सांगितलं की मराठे रुकते नाही, मराठे झुकते नाही और मराठे बिकते नाही. हा अवघ्या महाराष्ट्राला एक संदेश ह्या 10 वर्षाच्या मुलानं दिलेला आहे. आणि हीच निष्ठा आणि हाच स्वाभिमान घेऊन चंदगडची जनता ही अतिशय इतिहासप्रेमी, शिवप्रेमी जनता आहे, ती हा संदेश घेऊन नक्कीच इथून पुढे वाटचाल करेल असा मला विश्वास आहे. वडिलांनी मला नेहमीच एक संदेश दिला होता की if you want to change the system, you have to be part of the system. जर तुम्हाला ही सिस्टीम बदलायची असेल तर तुम्हाला ह्या सिस्टीमचा भाग व्हावं लागतं. त्यामुळे युवकांना जर ह्या देशाचा भवितव्य, हे भविष्य जर चांगलं हवं असेल तर राजकारणापासून लांब राहून चालणार नाही, त्यांना ह्या राजकारणात भाग घ्यावा लागेल. आजचा हा सामाजिक कार्यक्रम असल्यामुळे, छत्रपती शिवरायांचा कार्यक्रम असल्यामुळे इथं राजकारण आणणं मला योग्य वाटत नाही आहे. पण एवढं नक्की सांगेन की शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या कुणाला यायचं असेल त्यांचं या पक्षात स्वागत असेल.